Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण आलो आहे घरी रात्रीच. ब्लॉगमध्ये बघितलं असेल, पण आले आले आपली गाडी आपल्या इकडे घेऊन आलो. गाडी एवढी घाण झालती ना आपली, आता गाडी सध्या येते इथे, मग आता काय टेन्शन नाही. गाडी एकदम चकाचक धुवून वगैरे ठेवली ना, एवढी घाण झाली होती. सो आता नाश्ता करूया, चला. बघा तिकडे बघ कॉन्क्रीट टाकायला आले आज आता पूर्ण फायनली. आता तिथे हा आर सी सी रोड होईल. हे बघा कॉन्क्रीट टाकायला आले, म्हणजे केली सुरुवात तिथून समोरून टाकायची. बघा तिथे समोर बघा आपला पूर्ण कॉन्क्रीट करून झालेला आहे. सो समोर काम चालू आहे आता. सो आता थोड्या दिवसात आपली गाडी आपल्या इथून आपल्या गाडीत येणारच. आणि गाड्यात घाण बघा किती आहे, एवढी घाण आहे, सगळी साफ करायला लागेल. दोन चार दिवसात हा पूर्ण सुकेल रस्ता, मग त्याच्यानंतर आपण गाडी आपण घेऊन येऊ शकतो आपली. आता गेले साडे अकरा वाजले तरी अजूनपर्यंत त्यांचं कामच चालू आहे. हे बघा किती लोक आहेत बघा याचे आपले. गॅस बिल्स तर आपले भरून झाले आता. आपण तिथून एम बी बी मधनं गेलो आणि तिकडे ते अण्णाकडनं इडली मेंदूवडा घेतली, मी इडली घेतली फक्त रिद्धीला आणि मला नाश्त्याला. आणि सविताला काय पाहिजे तो बघतो या, बघूया आता सविताला काय पाहिजे नाश्ता. गॅस वगैरे तर भरून झाले आपले फुल आता. आता मी आल्या स्मार्ट बाजार आपल्या इथं शिलफाट्याला खोललाय नवीन रिलायन्सचा. सो चला या आपण तर दाखवतो तुम्हाला मी. ताईसांना मी इथं सोडून गेलतो, आता मी आल्या आल्या शिलफाट्या नवीन स्मार्ट बाजार उघडला इथं आल्या. तर इथं बघता आता कसं काय. ताईसांना तर पहिलेच आले ताईसा, आता आपण आलोय तर तुम्हाला दाखवतो. हा आज आता जस्ट चालू झालाय हो. हे बघा ताईसा इकडे आहेत, आत्ताच चालू झालं आहे. खूप मोठा आहे, फर्स्ट ग्राउंड आणि सेकंड फ्लोअरपर्यंत इथं चालू आहे हो. हे बघा सर्व टोटल आहे इथं.
संपूर्ण मार्ट बघा जाम मोठा बनवलं इथं अखंड याचे. आणि इथं तुम्हाला जे पाहिजे त्या संपूर्ण टोटल ग्राउंड फ्लोअरला कपड्यांचा, फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरला टोटल तुम्हाला सगळं इथं सामान भेटणार आहे. आणि या साईडला इथे आता बिल्डिंग वगैरे इथंच आहे आणि खाली पण आहे, त्याचं काही टेन्शनच नाही. एवढा मोठा इथं ये यो का सांगून सोयना. जसा डीमार्ट आहे ना तसाच सेम यो बी तसाच मोठा आहे. काहीचा बघून म्हणजे जो डीमार्टला भेटत तोच तुम्हाला इथं भेटणार आहे आणि तो पण त्याच याच्यामध्ये थोडासा डिफरंटमध्ये वगैरे असा. हे बघा हिला किती मजा आली. माव कोणी घेतला?
माझं तीन तीन आहे, एक दूध
हो हा अजून
आणि एक टॅकिडल आणि एक ओरिओ बिस्किट.
हा. वाव माऊ कशी आले, कुठे आले माऊ? फिरायला. रिद्धी बी ताई बी
पहिले वेळ आली नवीन डिमांड मध्ये.
ओपन बी ग्राउंडला आलो. हे बघा हा ग्राउंड फ्लोअर आहे, ब्लश ब्लश फ्लॅश आहे इथं. आणि इथं तुम्हाला कपडे बिपडे सगळं सगळा बिलिंग वगैरे काउंटर जे आहेत ते इकडे या साईडलाच आहेत.
पप्पा दाखवताय काय? चला दाखवते तुम्हाला.
आणि मी रिद्धी आम्ही आता आलो बिलिंग करायला इथं. खाली समोरच इथं बिलिंग काउंटर आहे यांचा.
आईस्क्रीम घ्यायची.
इथे बघा इथं पण या साईडला शॉर्ट्स वगैरे कपड्यापासून बन्यांपासून तुम्हाला सर्व काही इथं अवेलेबल भेटेल. या तुम्ही इथं एकदा व्हिजिट द्या. इथं स्मार्ट हे झालेलं इथं आताच शिलपाटा नवीन चालू झालेलं. टोटली कपड्यांचं हे भारी झाले इथं भेटले तुम्हाला. जेंट्स, लेडीज, बॉय, गर्ल सर्व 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 किड्स वगैरे सर्व सर्वांचे इथं कपडे तुम्हाला अवेलेबल आहेत. तुम्हाला जीन्स आहेत तिकडे या साईडला, इकडे टी शर्ट्स आहेत.
नऊ रुपयाला.
माई इकडे बघ,
ठीक आहे.
बिल्डिंग वगैरे ते झाले.
Mobile number.
इथून सर्व Shopping वगैरे करून घेतले. रिद्धी वगैरे कशी इथे उभी आहे. आणि काय करायचं आहे? सो आम्ही आता इथं आपली बॅग ठेवली होती त्यांनी. चला या आपला हे घेऊन झालेला, आता आपण निघू. इथे समोरच सील फाट्यालाच आहे फायर ब्रिगेडच्या बाजूला. आणि तुम्हाला जर लागला तर तुम्ही पण इथं या, व्हिजिट करा, खूप छान आहे. सर्व ऑल सर्व प्रकारचे सामान तुम्हाला इथं भेटणार आहे त्यांच्या इकडे. दाखवतो तुम्हाला, यो मेन हायवे आहे आणि इथे बाजूला फायर ब्रिगेड आहे अग्निशमन दलाच्या बाजूला. आणि इकडे यो हे बघा Smart bazaar अजून आत्ताच चालू झालाय जस्ट हा. या तुम्ही लागलं तर बघा इथं पार्किंग वगैरे सगळं आहे.
याला इथं ए सी म्हणून इथं झोपले मस्तपैकी, कारण इथं हे खालती बेसमेंटमध्ये पण ए सी लावली त्यांनी. मग दाखवतो आता बेसमेंटमध्ये पण इथं गरम होत नाही, थंडावा आहे इथं. का ते इथं ए सी लावले म्हणे. बाई हे ब्लोअर दिसत तुम्हाला, एक्झॉस्ट दाखवतो तुम्हाला मी इथं. त्यांचे मुलं इथं काय टेन्शन नाही, इथं पण ए सीमध्ये हे करू शकता, तुम्ही राहू शकता. ती गाडी इकडे उभी आहे आता. पार्किंग पण ठीकठाक आहे, काय टेन्शन नाही, फ्री पार्किंग आहे. तो रिलायन्स Smart mart स्मार्ट मार्टमध्ये गेलेलो, रिलायन्स आहे इथं, आपल्या इथंच झाले. आता मी ताईच्या इथे चावल बिवल घेतले आणि काही पाहिजे होतं सर्व सामान वगैरे घेतला. रिद्धीला मी काय घेतले बघा, दाखव रिद्धी, दाखव यांना काय घेतले आपण. आपण मार्टमध्ये गेलतो ना, स्मार्ट मार्टमध्ये, तिथून रिद्धीने बघा एक चॉकलेट घेतलं, एक ओरिओ बिस्किट आणि ज्यूसचा पॅकेट घेतला, बॉटल. कुठला आहे ज्यूस आहे हो?
Strawberry strawberry juice
Winky cow strawberry think shake ब्रिटानियाचा आहे.
आणि स्किटल्स.
हे स्किटल्स घेतले,
यो यो
यो ओरिओ घेतले. तर लयच उशीर झाला, साडेसहा झाले आता. तर चाललो गाडीवर. चला भेटू तुम्हाला आता स्टँडवर गेल्यानंतर. आलो स्टँडवर आणि इथं गाड्याच नाहीत. एक दोन तीन चार गाड्या संपल्या, एवढ्याच गाड्या आहेत. हे बघा,
चला मग आता दिव्याला जाऊया आपण.
चला आता दिव्याला जाऊया. ते बघा आत्ताच घरी पोचल्या, अजून गेलो ना घरी, रोशनच्या इकडेच आहे. आता भेटतो थांबा तुम्हाला. त्यांनी इथं हे सर्व केले, पाणी टाकायचा. इकडे पुढे फक्त गोंटे टाकल्यात. चला या आपण जाऊ आता घरी जेवायला. चला काय काय बाबा दाखव, काय काय आहे ते खाऊ. बघा लोणी पोरीने बघा काय आणलं आम्ही.
ते गेल मंडे.
चला आता आपल्याला सविताने जेवायला वाढले, पण जेवून घेऊया मस्तपैकी आणि मग भेटू तुम्हाला. चला बघा आपलं जेवण आलेलं आहे आता. मस्त की चपाती भाजी आहे, बटाट्याची मस्त की तिला सांगितली मी बनवायला. आणि इकडे रस्सा आहे. सो या चला जेवायला, तर जेवल्यानंतर भेटू आपण. मस्तपैकी जेवण वगैरे झाला, आता झोपाची तयारी. चला गुड नाईट, उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू आपण आता.